आपल्या जी बीडमध्ये ना कुठं काय चाललं आहे, कोणाचं काय चाललं आहे काहीच माहीत नाही हो. लई बाराची लोकं निघाली तुम्हाला सांगतो. आता ही घटना आष्टीमधली, आपल्या बीडमधली आष्टी, आष्टीमध्ये एक गाव आहे कासारी, तिथली घटना आहे. दोघं नवरा बायको ह्यांची युती काय बरीच सात आठ वर्षापासून असेल. पण आता तुम्हाला सांगतो, लग्नाच्या आधी कोण कुठं शेण खातं आहे ही गोष्ट वेगळी राहिली. लग्नाच्या आधी वयच तसं असते आणि हे करणं म्हणजे एक ते वेळ तशी तुम्हाला सांगतो. आता ही जी सतरा अठराची पोरं त्यांना सांगतो, ह्या वयात ना तुम्हाला गाढव पण चांगलं दिसते हो, गाढव, कारण हे वय तसं आहे, ती वेळ तशी आहे. सतरा अठरा वर्षाचं वय म्हणजे वेळ तसं आहे, वय तसं आहे. चांगलं दि हे बघा, चांगलं दिसणं आणि चांगलं असणं यात लय मोठं अंतर आहे. ही लय मोठी वेगळी गोष्ट आहे. आणि जी चांगलं आहे त्यासोबत जीवनभर चांगलं राहणं हा एक लय मोठा प्रॉब्लेम आहे बघा. असंच आता ह्यांचं लग्न झाल्यावर काही दिवस झालं, काही दिवस झाल्यावर पुन्हा कुठं ह्यांचं खटकत आहे, मग खटकायला लागलं ह्यांचं कुठंतरी ह्या बाईचं बाग बाहेर जुटलं होतं अक्षय पडोळे. तर तो केळ सांगवीचा राहणार, त्यांच्या जवळच गावाजवळचा. मग जुळल्यावर तर नवरा बायकोचं नातं तुम्हाला सांगतो जर झालं का नाही लय मस्त आहे, लय चांगलं आहे. आणि जर खटकलं त्याच्या इतकं चांगला कोणच नाही. कारण दुधाचं दही, दह्याचं तूप, तुपाचं लोणी, लोणं, लोण्याची काय म्हणते माती. तर असं आहे, ह्यांनी माती बनविली. तर ह्यांच्यात हे पण त्या बिचाराची काही चूक नाही, चूक तर ह्या बाईची. बाई बाराची निघली, ती गपचीप डोळे दाखवून दूध पित होती. तिला वाटायचं मला कोण बघत नाही, पण तिला सगळं जग बघत होतं. मग आता ह्याला कुठंतरी टोमणं भेटत होते, ह्याला कुठंतरी बोलायचे. आता लोक माणसाला जगून देत नाही, दोन मरून देत नाही. त्यामुळं हे कटाळलं त्या गोष्टीला. ह्याने तिला बसून सांगितलं, समजून सांगितलं, दोन लेकरं आहेत बाई, असं करू नको, तसं करू नको. ते ऐकायला तयार नाही. नंतर पाहुण्या रावळ्याला सांगितलं, बाबा अशी अशी करते, तिला सांगा समजून, तरी पण तेच. काय करणार. ह्यांना दोघाला सोबत घेऊन सांगितलं, त्या अक्षय पडोळ्याला बोलवू, ह्यांना घेऊन सांगितलं, पण नाही, यांच्यात काही फरकच पडत नव्हता. लग्नाच्या आधी काय झालं तरी ते विसरून जायचं पाहिजे होतं, पण नाही गेले. आणि ह्या अशा मोकाळ मोकार उधळणाऱ्या ज्या म्हशीत ना, त्यांना पायकूट का घातलं जातं तुम्हाला सांग? पायकूट ह्याच्यामुळं घातलं जातं की तिले बोंगाळलं का नाही ते पुन्हा आपल्या अंगलट येते. त्यामुळं जिथल्या तिथं पायकूट घालणं जरुरी आहे. ह्याने पायकूट घातलं पण ती नाही, ती तिने बोंगाळणं काही सोडलं नाही. थोडी माझी भाषाच तशी आहे. सांगितल्यावर काही फरक पडला नाही, त्या माणसाला फरक नाही, हिला फरक नाही. मग एकदा एकोणतीस एप्रिलला सकाळ सकाळ तिच्या नंबरवर फोन आला. फोन आला, ह्याने बघितला कोणाचा फोन आहे बाबा. फोन त्याचाच बिचाराचा होता. मग आता ह्यांची त्यामुळे भांडणं झाली, एक दुसऱ्याला बोलाबोली झाली, बाचाबाची झाली. झाल्यावर मग ती मान्य करते का बाई की मी कर बाई झाली चूक माझी, त्याने डबल फोन केला नाही, नाही बोलली असेल काय वाकडं तिकडं. आता ह्यांनी कवर सहन करावं, कवर माणूस सहन करतो, नाकापर्यंत पाणी असतो. नंतर काय ह्याला कुठंतरी वेगळं वाटायला लागलं, कारण सुधारणारी नव्हती. मग त्यांनी राहत्या घरीच एकोणतीस एप्रिलला आपली फाशी घेऊन गेला तो बिचारा. पण जाणं हे त्याच्या मागायला कारण नव्हतं बघा, तुम्हाला सांगतो. हे चुकीचं केलं त्यांनी, जायचं नव्हतं पाहिजे, तिला सोडून द्यायला पाहिजे. मग आता दुसरं काय उपयोग, तलाक बिलाक द्यायला पाहिजे होतं. पण त्या बिचाराचा जीव गेला. जे असेल ते असेल, त्यांच्या पाठीमागं दोन लेकरं आहेत, तर आता ते त्याचं मन होतं की बाबा मी माझं तर जातो. लग्न झाल्यावर माणूस काय करतो तुम्हाला सांगतो, आपल्यासाठी जिथं लग्न झालं त्यांना लेकरं झाले ते आपल्यासाठी जगणं सोडून देतो, लेकरा बायकोसाठी जगतं. पण ती बायको बाराची निघली, हे लेकरासाठी जगत होतं. त्याला सारखे टोमणे बसत होते, लोकांचं ऐकून घेत होता, पण नाही, जगणं फक्त लेकरासाठी, ते लेकराकडे बघून जगले. नंतर काय कंटाळा आल्यावर त्यांनी एकोणतीस एप्रिलमध्ये राहत्या घरीच आपलं फाशी घेऊन संध्याकाळच्या टायमाला घेतला जीव. पण त्याचं जी भाव आहे गणेश बारीक शेंडगे, हे अडोतीस वर्षाचे आहेत आणि त्यांचा जी भाव आहे तर त्यांचं असं मत आहे की हिने रात्री पण अशी घटना झाल्यावर सांगितलं. ऋतुजा शेंडगे आणि अक्षय पडवळे यांना दोघांनी आता आष्टी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे, त्यांना कस्टडीत घेतलेला आहे आणि त्यांच्यावर कलम एकशे आठ तीन पाच अशी कलमं लावलेत. आणि ह्याचे जी पोलीस उपनिरीक्षक आहेत नामदेव धनवडे साहेब यांच्याकडे ही केस सोपवली. तर अशी घटना अटक केली आणि आता पुढील तपास पोलीस करत आहेत. पण आता ह्यांच्यात खोटी गुतल पण खोटा निघणार नाही अशातला विषय, कारण ह्यांनी जेव्हा तेव्हा सुधारायचं होतं, सुधारायचा टाईम होता तेव्हा सुधारलं नाहीत, सांगून समजलं नाही. या सांगण्याचा उद्देश असाच आहे, आपला कोणाचं मन दुखवायचं नाही, कोणाच्या भावना दुखवायच्या नाही, फक्त जी झालेली चूक आहे त्यातून सुधारण्याचा प्रयत्न करायचा आहे, एवढंच आहे. तुम्हाला जर आवडलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.